इतिहासाच्या कालखंडामध्ये प्रागैतिहासिक काळ जो आहे, म्हणजे त्यालाच प्री हिस्टॉरिक एज असे म्हटलं जातं. इसवी सन पूर्व 3000 सालापर्यंत हा प्रागैतिहासिक काळ ओळखला जातो. त्यामध्ये पाषाणयुग, मध्यपाषाणयुग आणि नवपाषाणयुग आणि धातुयुग. धातुयुगामध्ये कॉपर, ब्रॉन्झ आणि आयर्न एज असंही त्याला म्हटलं जातं. त्यानंतर प्राचीन काळ जो आहे, ॲन्शियंट एज किंवा प्राचीन भारताचा इतिहास, इसवी सन पूर्व 3000 ते इसवी सन 700पर्यंतचा कालखंड जो आहे तो प्राचीन काळ म्हणून संबोधला जातो. त्यामध्ये सिंधू संस्कृती, वैदिक संस्कृती, मौर्य समाज आणि गुप्त समाज यांचा समावेश होतो. त्यानंतर मध्ययुगीन भारताचा इतिहास किंवा मध्ययुगीन इतिहास इसवी सन 700 ते इसवी सन 1700पर्यंतचा कालखंड जो आहे तो मध्ययुगीन भारताच्या इतिहासामध्ये आहे. त्यामध्ये दिल्ली सल्तनत, मुघल साम्राज्य, भक्ती आंदोलन, त्यामध्ये संत तुकाराम, ज्ञानेश्वर, नामदेव आणि प्रादेशिक राज्य जे होती त्यामध्ये यादवांचं राज्य, बहामनी आणि आदिलशाही आणि मराठ्यांचा उदय जो झाला तो छत्रपती शिवाजी महाराजांचा या मध्ययुगीन भारताच्या इतिहासातच याचा समावेश होतो. त्यामुळं इसवी सन 700 ते 1700पर्यंत. आधुनिक भारताचा इतिहास किंवा आधुनिक काळ जो आहे तो साधारणपणे इसवी सन 1700पासून आजपर्यंत. त्यामध्ये युरोपियन सत्ता भारतात येणे, त्यानंतर पोर्तुगीज, इंग्रज, फ्रेंच हे भारतात आले होते. ब्रिटिश ईस्ट इंडिया कंपनीची स्थापना, इंग्रजी राज्य, त्यानंतर 1857चे पहिले स्वतंत्र युद्ध जे झाले होते ते आधुनिक भारताच्या इतिहासातच आहे. स्वातंत्र्याचे आंदोलन झाले, त्यामुळे टिळक युग, गांधी युग, सुभाषचंद्र बोस. त्यानंतर 15 ऑगस्ट 1947 साली भारत स्वतंत्र झालेला आहे. आणि भारत स्वतंत्र झाल्यानंतर संविधान, लोकशाही, विज्ञान तंत्रज्ञानामध्ये झालेली प्रगती आणि भारताचे जागतिक स्थान तयार झालेलं आहे. अशा प्रकारे इतिहासाच्या अभ्यासकांना ह्या तिन्हीही गोष्टी महत्त्वाच्या आहेत: प्राचीन भारताचा इतिहास, मध्ययुगीन भारताचा इतिहास आणि आधुनिक भारताचा इतिहास.